आजचं कालचा काय बोलायचं मला समजत नाही यार. हे गाईज, दे चल, किती देते ते. Hey guys, my first blog. आजपासून मी ब्लॉग बनवायला चालू करतो. बघू दे आजचा दिवस कसा जातो ना कसा नाही. आज जे चाललंय ते दाखवील तुम्हाला मी. मी कुठं जाणार आहे काय. पत्रिका वाटायला झाले ना आज. ताई पण घरी आले, पैसे मागतो, बघू देते का मला. पैसे दे, पैसे दे, पाच हजार रुपये दे, दे पाच हजार दे.
घे. ऑनलाईन घे.
दे चल, किती देते ते दे.
नको, जा तू. संध्याकाळचे मला आठ दिन टाकायला लागतील.
ते घालचे ना, आत्ता कामच आहे. वाढवत नाही.
चाललंय ना? पत्रिका वाटायला.
कुठं पत्रिका वाटायला चालले, पैसे तर दे. चला गाईज, तीन चार गावात राहिले पत्रिका वाटायचे, करून घेतो. गाईज चला गाईज, निघतो. दे पैसे, दे पैसे दे. नाही नाही गाईज, पैसे घ्यायला बोलवले. हॅलो हॅलो, आई शपथ, खुशी देख रही हो के बंदे की, खुशी देख रहे हो के बंदे की. तेवढीच वाढीव होत ना भाई. ना रे. पैसे आण, जा तू करून जा पटकन. गाईज, पैसे कुठे आहे पैसे दे.
बाई, देखो बाई.
हजार रुपये दिले फक्त.
मग काय किती बरे.
चल ठीक, हजार रुपये दिले गाईच, धन्यवाद. मामा तू किती देतोय?
माझं पैसे पण पाहिजे.
सगळं बर्थडे दिवशी सगळे पैसे द्यायचं.
मामा पण देतो बघ.
अरे वा वा, बर्थडे दिवशी सगळे पैसे द्यायचं.
आम्हाला पार्टी संध्याकाळला.
मामा किती देते? Thank you thank you, धन्यवाद. पंधराशे झालं.
आऊ आऊ आऊ.
आऊ आऊ किती देते?
आऊ.
ते पडलं मामाने दिलं.
पैसे घेतो कोणचं दिलं.
तू किती देतोय? बर्थडे माझा.
ये ये घे, हे दे.
चल धन्यवाद धन्यवाद. दे पंधरा झालं काही तरी पण. हे आई दे पैसे, पैसे दे. पाच रुपये दे तरी चालतील, पाच रुपये दे तरी चालतील. बड्डे आहे ना माझा. हा दे दे, वीस रुपये दे. Thank you thank you. आला कसली गोड दिसतो बघ. हे आईने वीस रुपये दिलं.
हा, राहू दे, मस्त.
काहीच पगार झाला आता थोडाफार पत्रिका वाढून. हा हा
हाय गाईज, पंधराशे वीस रुपये जमा झालेले आहेत.
हाय गाईज, चला bye bye guys. Thank you thank you. फक्त पूजन गायकर. गाडी जाम यार गरम झाले. चला जय शंकर, ओम नम शिवायम. ओम.
वाढेल पुन्हा एकदा संदेश वाढेल. आई शपथ नादच नाही.
हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद. अरे कोण नाही व्हिडिओ आहे गावातले व्हिडिओ करत होतो.
कुठं व्लॉग बनवते का?
बेस्ट फ्रेंड भेटलेला. बाकी काय नाही, माझा आज बर्थडे आहे म्हणून आज ब्लॉग बनवतो. पहिलाच ब्लॉग बर्थडे दिवशी. बघू ते कसा होतो ब्लॉग. बर्थडे का माझा जोरात नसतो, नॉर्मल असतो. बघू दे. लय लय इच्छा होती आधीपासून बनवायचं. आधी मोबाईल नव्हता माझ्याकडे. मोबाईल घेऊन मला एक वर्ष झाला तरी मी ब्लॉग बनवला नाही. पण आता चालू करतो ब्लॉग बनवायला. बघू दे, होऊ दे घरचं आहे हो ना, तुम्ही सपोर्ट करा फक्त थोडाफार. एक सांगायचं झालं तर असं ब्लॉग बनवायचा प्रयत्न जाम केलेत आणि ब्लॉग बनवलेत पण पण टाकायची इच्छा होत नाही. असं वाटतं मी कसं बनवतो कसं नाही, पण आज कसं बनवते पण टाकेलच मी. <laughs> एक फ्रेंड होता माझ्यासोबत भिंगारवाडीचा, त्याला घेतो आणि मग पत्रिका वाटायला निघतो. डायरेक्ट आता तिथे गेल्यावर भेटतो. त्याला घ्यायला दहा किलोमीटर लांब आलो. काय करता मित्र आहे. मी आधी इकडं कामाला जायचो ना, जॉबला जायचो ना, तेव्हा इकडं इथनं सकाळी जाता जाताना एवढा भारी वाटायचं ना, एवढा मस्त वाटायचं ना. दाखव तुम्हाला तो लोकेशन. वाव, हे बघा इथनं जाताना एवढा भारी वाटतो ना, एकच नंबर. साहेब आले, साहेब आलं.
बेकार होतंय. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Thank you thank you. हातबीत मिळव यायला मलाच मिळवायला लागतं हातबीत.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हे एक एक दिवस बघ
केस डायरेक्ट वरती भाई.
नाद केला क्या सांगतो.
आज स्प्रे मारले तर उगाच मारला असं वाटतंय. शे आधीच भारी वाटतं ना.
आता साईडला नाही मग काय
मग काय यायला बोल, भारी वाटत ना आज तरी.
हे खतरनाक हे नाद नाही याला त्याचा तोड नाही या.
हे असं तोडत नाही, असं बोलायचं बरं वाटते मनाला.
याला मॉडल मॉडल बा वागणार नाही.
आई शपथ. आता पत्रिका वाटून झाल्या सगळ्या. आता जेवतो ना, घरी निघतो मस्त पैकी.
जेवायला आपण कुठला कुठला हॉटेल
जेवायला का कुठल्या हॉटेलला आता बघू. तू स्पॉन्सर आहे ना?
स्पॉन्सर तू तू
हो चल, हो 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 चल तिकडे.
ए चल या सॉरी.
शिवाय नको तू भाई. मी बघा आज माझा बर्थडे आहे आणि मी पत्रिका वाटते. आज बर्थडे आहे तर साईडला पोर पाहिजे तिथे. हे बघ कुणाला घेऊन फिरतो मी. आईला नशीबच खोटं.
एकासारखं असतं तर वर्ष पाठी गेला असतं कुठेतरी बाहेर.
काय बोलायचे यार. कुठं आहेस तू? भेट मला लवकर. नाही करमत आता मला तुझ्याशिवाय. हा यायला शिवी नाही हो माझ्या यायला तुम्ही बोलशी कमेंट मध्ये शिवी दिली.
हॅलो
<laughs> काय झालं हॉटेलला आता बघू काय खातंय.
यो नाही
थंडगार पाण्याची बॉटल पहिले थंडगार पाण्याची बॉटल मागव म्हणा बस.
तू काय खाणार आहे? हे पाण्याची बॉटल सांग.
नको तसं.
हे बघ, ढुसून ढुसून भरले.
थांब, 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 थांब.
मी तसं मी खर्च नाही करीत. आज बर्थडे आहे ना, अक्काचा अक्काचा खर्च कर नाही पाहिजे.
कधी खर्च नाही केला बोल. बोल ना, कधी खर्च नाही केला जे आल्या. हे तर हे तर
संध्याकाळी येणार आहे का?
संध्याकाळी.
फुकट्याचे आयला तो कसा खातो बघ बघ बाबा, याचा टाकतो मी. हो कसला दिसतो डुग्गर खाण्यावर.
हा, बेकार.
गाईज, आता त्याला फ्रेंडला सोडला, आता मी निघलो आपल्या घरी. बाकी काहीच नाही आज. आज बर्थडे ना, काय नाही. केक संध्याकाळी असतील केक, पण दिवसा नाही एक पण असू दे, होत आहे. पहिले लय का जो अकरावी बारा असं, नंतर असते असते फ्रेंड कमी येतात. ब्लॉग बनवताना असं होतं काय बोलून आणि काय ठेवू, काय सुचतच नाही रे. घरी आराम करतो एक दोन तास, मग फ्रेंड सर्कल येतील, बर्थडे सेलिब्रेशन करू, जेवू, मग झोपू. चालू आहे का?
Happy birthday. Light लाव. Happy birthday to you. अरे बोला कोणीतरी. काहीच नाही बोलत. Happy birthday to you.
Gift कोणी दिले माहिती आहे का? तिने नाही. बर्थडे is over, संपला बर्थडे. आता जेवून घेतो, मग झोपतो डायरेक्ट. बाबा जास्त जाम दमले, जाम दमले. पप्पा ते मम्मीने बघितली, बघितलं तर लाजला. आई साई
प्रतीत होता है कि इस बड़बोली।
फायनली जेवून घेतो. Guys good morning. काल ब्लॉग एंड करायचा टाइमच भेटला नाही, झोपून गेलो, जाम दमलेलो. माझ्या लक्षात नाही माझा ब्लॉग चालू होता म्हणून. कालचा ब्लॉग आज एंड करतो मी. काही चुकी झाली असेल ते कमेंटमध्ये सांगा, तसं मी सुधारायचा प्रयत्न करेल. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू असाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, love you guys.